वाटेवर वाटेवर झोपडी लुक लुक दिवा.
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 आमच्या गावचा पाटील बघा.
आमच्या गावचा पाटील बघा.
आमच्या गावचा पाटील बघा.
आमच्या गावचा पाटील बघा.
बसायला खुर्ची देतो म्हणाला.
बसायला खुर्ची देतो म्हणाला.
बसायला खुर्ची देतो म्हणाला.
बसायला खुर्ची देतो म्हणाला.
मला कशाला म्हातारीला.
मला कशाला म्हातारीला.
मला कशाला म्हातारीला.
मला कशाला म्हातारीला.
अगं बाई.
अगं बाई.
अगं बाई.
अगं बाई.
वाटेवर झोपडी लुक लुक दिवा.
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 आमच्या गावचा सोनार बघा.
आमच्या गावचा सोनार बघा.
आमच्या गावचा सोनार बघा.
आमच्या गावचा सोनार बघा.
पायातलं पैंजण देतो म्हणाला.
पायातलं पैंजण देतो म्हणाला.
नाकातली नथनी देतो म्हणाला.
नाकातली नथनी देतो म्हणाला.
मला कशाला म्हातारीला.
मला कशाला म्हातारीला.
मला कशाला म्हातारीला.
मला कशाला म्हातारीला.
अगं बाई.
अगं बाई.
अगं बाई.
अगं बाई.
वाटेवर झोपडी लुक लुक दिवा.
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 आमच्या गावचा कुंभार बघा.
आमच्या गावचा कुंभार बघा.
आमच्या गावचा कुंभार बघा.
आमच्या गावचा कुंभार बघा.
पाण्याला मडक देतो म्हणाला.
पाण्याला मडक देतो म्हणाला.
पाण्याला मडक देतो म्हणाला.
पाण्याला मडक देतो म्हणाला.
मला कशाला म्हातारीला.
मला कशाला म्हातारीला.
मला कशाला म्हातारीला.
मला कशाला म्हातारीला.
अगं बाई.
अगं बाई.
अगं बाई.
अगं बाई.
वाटेवर झोपडी लुक लुक दिवा.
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 आमच्या गावचा मास्तर बघा.
आमच्या गावचा मास्तर बघा.
आमच्या गावच्या मास्तरीन बाई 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 बघा.
लिहायला पाटी देतो म्हणाला.
लिहायला पाटी देतो म्हणाला.
लिहायला पाटी देतो म्हणाला.
लिहायला पाटी देतो म्हणाला.
वाचायला पुस्तक देते म्हणाल्या.
वाचायला पुस्तक देते म्हणाल्या.
पुस्तक देते म्हणाल्या.
वाचायला पुस्तक देते म्हणाल्या.
मला बी जायचंय शाळेला.
मला बी जायचंय शाळेला.
मला बी जायचंय शाळेला.
मला बी जायचंय शाळेला.
ढिंच्याक डिच्या ढिंचंग डिच्या.
ढिंचांग डिचाक ढिंचांग डिचाक.
ढिंचंग डिच्या ढिंचंग डिच्या.
ढिंचांग डिचाक ढिंचांग डिचाक.